नमस्कार, आज आपण बघणार आहोत मँगो मलाई कुल्फी ही रेसिपी. त्याच्यासाठी नॉनस्टिक पॅनमध्ये अर्धा लिटर दूध घेतलं आपण आणि ह्याची आपण rabri करणार आहोत. त्याच्यामध्ये 2 टेबलस्पून साखर घातली, केशरच्या काड्या घातल्या, अर्धा टीस्पून वेलदोड्याची पूड घातली, ड्रायफ्रूट्स घातले आणि आपण ह्याची rabri तयार करून घेतली आणि आता ही गार करून घेणार आहोत. त्याच्यासाठी आता आपण काय करणार आहे, एक छान असा घट्टसर आंबा घेतला, तो आपण त्याचं वरचं कव्हर काढलं आणि सुरीनं जी काही कोय आहे आपण ती लूज करून घेतली. त्याच्यानंतर थंड झालेली rabri जी आहे ती त्याच्यामध्ये व्यवस्थित भरली आणि त्याला त्याचंच टोपण लावून ठेवलं आणि फ्रीझरमध्ये साधारण 7 ते 8 तास सेट व्हायला ठेवली. सेट झाल्यानंतर बाहेर काढल्यानंतर थोडंसं नॉर्मल टेम्परेचरला आल्यानंतर त्याचं टोपण काढायचं आणि त्याचं जे काही साल आहे आंब्याचं ते सगळं काढून घ्यायचं आणि त्याच्या व्यवस्थित एकसारख्या अशा कटिंग करायचं. तर आपली ही मलाई rabri kulfi तयार झाली. नमस्कार, लवकरच भेटूयात.